बातमी क्रिकेट विश्वातील. भारताचा पाकवर दमदार विजय, अभिषेक गिलची तबाही ही आताची क्रिकेट विश्वातील सर्वात मोठी बातमी. आशिया चषक स्पर्धेच्या सुपर फोर फेरीच्या लढतीत भारतीय संघाने पारंपरिक प्रतिस्पर्धी पाकिस्तानवर 6 विकेट्सने दमदार विजय मिळवला. पाकिस्तानने दिलेल्या 172 धावांच्या लक्ष्यासमोर खेळताना अभिषेक शर्मा आणि शुभमन गिल यांनी तडाखेबंद सलामी दिली. याच भागीदारीने भारताच्या विजयाचा पाया रचला. त्याआधी पाकिस्तानने प्रथम फलंदाजी करताना 171 धावांची मजल मारली. साहिबजादा फरहान आणि सईम अय्यूब यांची भागीदारी पाकिस्तानसाठी मोलाची ठरली. फरहानने अर्धशतक साजरं केलं. मोहम्मद नवाझ, सलमान अली अघा आणि फहीम अशरफ यांनी छोट्या उपयुक्त खेळी केल्या. पाकने प्रथम 5 बाद 171 धावा केल्या होत्या. प्रत्युत्तरादाखल खेळताना अभिषेक शर्मा आणि शुभमन गिल यांनी 105 धावांची दणदणीत सलामी दिली. ही पाकिस्तान विरुद्ध सर्वात जलद शतकीय भागीदारी ठरली. दोघांनी पाकिस्तानच्या गोलंदाजांचा पुरेपूर समाचार घेतला. गिलने 28 चेंडूत 8 चौकारांसह 47 धावांची खेळी केली. अभिषेकने मैदानभर फटके लगावत 39 चेंडूत 6 चौकार आणि 5 षटकारांसह 74 धावांची विस्फोटक खेळी केली. अभिषेक बाद झाल्यानंतर तिलक वर्माने 19 चेंडूत नाबाद 30 धावांची खेळी करत संघाच्या विजयावर शिक्कामोर्तब केलं. टीम इंडियाने हा सामना 6 विकेट्सने सहज जिंकला, तर पाकिस्तानला पुन्हा एकदा टीम इंडियाकडून पराभवाचे तोंड पाहावे लागले आहे.